गोदावरीचा महापूर म्हणजे निसर्गाच्या विराट शक्तीचा भव्य देखावा. अतिपरिचय असून देखील तो नेहमीच डोळ्यात नवा भास निर्माण करतो. उन्मत्त हत्तींच्या सेनेप्रमाणे हा प्रवाह धावत सुटतो. त्याचा घोंगावणारा गडगडाट जणू आकाशात घुमणारी अद्भुत संगीतमय आरतीच. कधी अजस्र डोंगराएवढ्या लाटा मनोहर क्रीडा करतात, तर कधी निरागस बाळाप्रमाणे शांतपणे विसावतात. एकीकडे त्या पवित्र मूर्तीच्या चरणी भक्तिभावाने नतमस्तक होतात, तर दुसरीकडे रमणींना अलवार स्नान घालतात. या महापुरात आहे भक्तीचा ओलावा, आनंदाची झुळूक, कोमलतेचा स्पर्श आणि प्रचंड क्रोधाची ज्वाला. हा नजारा म्हणजे नाशिकच्या धडधडत्या हृदयाची अनोखी ध्वनिफीत.